काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित आमदार व जिल्हाध्यक्षांच्या बैठक संपन्न. प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी त्यांचे केले स्वागत. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाच्या नवनिर्वाचित आमदार व जिल्हाध्यक्षांच्या बैठकीस माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख राहिले उपस्थित. प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी त्यांचे केले स्वागत. काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत टिळक भवन मुंबई इथं झालेल्या नवनिर्वाचित आमदार व जिल्हाध्यक्षांच्या बैठकीत राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख उपस्थित राहिले. विधानसभा निवडणूक निकालानंतर पक्षाची पुढील रणनीती ठरवण्यासाठीच्या चर्चेत सहभाग घेतला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी त्यांचे स्वागत केले. महाराष्ट्र प्रांताध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित विधानसभा सदस्य व नांदेड लोकसभेचे नवनिर्वाचित सदस्य तसेच नवनिर्वाचित सदस्यांच्या संबंधित जिल्हाध्यक्ष यांची बैठक बुधवारी टिळक भवन, दादर, मुंबई इथं आयोजित करण्यात आली. या बैठकीस राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख उपस्थित राहिले. काँग्रेस पक्षाची विधानसभा निवडणूक निकालानंतरची पुढील रणनीती ठरवण्यासाठीच्या चर्चेत सहभाग घेतला. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीला झालेले मतदान या अनुषंगानं पुढील काळातील नियोजन याबाबत चर्चा झाली. या बैठकीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांनी राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचे स्वागत केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.